Beed citizen live update.
Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा दिली पाहिजे व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी आष्टी तालुक्यातील कडा इथं गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून संपूर्ण कडा शहरातून कॅन्डल मार्च काढून आमदार सुरेश अण्णा धस मित्रमंडळाच्या वतीनं निषेध व्यक्त केलाय. यावेळी आमदार सुरेश अण्णा धस यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दोषी असलेल्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी केली. पाहुयात काय आहे तेथील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. Citizen live update साठी रेहमान सय्यद, कडा.
संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या केलेली आहे त्यात पोलीस निष्काळजीपणा वागलेला आहे. जो पोलीस निष्काळजी वागला वागला आहे त्याला बडतर्फ करून त्याच्यावर तीनशे दोन चा खटला दाखल करावा आणि जे परभणीला जे सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याचे त्याची पण पोलिसांमुळेच हत्या झालेली आहे, त्यांना पण तीनशे दोन मध्ये सह आरोपी करून त्यांना बडतर्फ करून फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि या दोघांना मी कडावासीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
येथील सरपंच देशमुख साहेब आणि परभणी येथील सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्या हत्येचा सर्वप्रथम मी निषेध करतो. संतोष देशमुख साहेब यांची ज्यांनी हत्या केली त्या हत्येतील आरोपी, त्यांचे शागिर्द, त्यांचे आका आणि आकांचे आका यांना अटक झालीच पाहिजे. आका आणि आकांचे आका यांनी बीड जिल्ह्यात इतका धुमाकूळ घातला आहे की त्यांना रोखायला आता सध्या पोलीस प्रशासन किंवा प्र प्रशासन हे हतबल झालेलं आहे. तर माझी विनंती आहे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुरेश धस मित्र मंडळातर्फे की आका आणि आकांचे आका यांना अटक करून श्री संतोष देशमुख यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहतो.
हा, दादा सगळेजण.
दहा बारा दिवसापूर्वी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी गावचे भीमसैनिक स- सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आमची मागणी अशी आहे की जो आरोपी असन त्याला तीनशे दोनचीच सजा व्हायला पाहिजे आणि त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
त्याचा निषेध करतो आणि न्याय मागायचा कोणाला? तो सूर्यवंशी जेलमध्ये असताना पोलीस त्याला आतमध्ये एन्काउंटर केल्यासारखं मारतात आणि बाहेर चांगलं काम करतात आणि गुंडा जर त्या चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर बाहेर गुंड मारित असतील तर कुठंतरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि निश्चित या दोन्ही कुटुंबाला, दोन्ही आत्म्यांना शंभर टक्के यांच्या मागच्यांना न्याय दिला पाहिजे. आणि सरकारनी अण्णा जे आज आपण पाहतो विधानसभेमध्ये अण्णाची मागणी करतात, नीत रीतसर सरकारने ती मागणी मान्यच केली पाहिजे आणि जे गुंड ज्या गुंडांनी कार्य केलं असेल त्यांना शंभर टक्के अटक केलीच पाहिजे. आणि नुसती अटकच नाही तर जोपर्यंत त्यांना फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी सुद्धा शांत बसलं नाही पाहिजे. या दोन्हींच्याही आत्म्याला चिर शांती लाभो अशी कडावासियाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच शहीद संतोष देशमुख यांची निगरून हत्या झालेली आहे. त्या हत्याचं कारण आपणा सर्वांना माहीतच आहे. त्याच गावामध्ये एक दलित समाजातील तरुण अशोक सोनवणे हा सिक्युरिटी गार्ड म्हणून होता आणि त्यांची आणि त्या समोरच्या आरोपींची बाचाबाची झाली आणि ते भांडण सोडवण्यासाठी शहीद कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांनी भांडण सोडवले, परंतु त्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. मी तर असंच म्हणतो की या हत्येमागं जबाबदार जर कोण असेल तर तेथील पोलीस प्रशासन. अशोक सोनवणे यांची फिर्याद जर घेतली असती, त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असता, ॲट्रॉसिटी अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला असता तर ते आरोपी अटक असते आणि अटक असल्यानंतर त्यांनी भांडण केले नसते आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती. अत्यंत भयानक कृत्य असं त्या आरोपींनी केलेलं आहे. त्यांना एकही इंचभर एम एम सुद्धा जागा शिल्लक न ठेवता त्यांनी क्रूरतेने त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, फायटरने वार केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्यांचं म्हणजे भयानक कृत अपहरण करून हत्या केलेली आहे. त्या घटनेचा प्रथमतः मी सर्व कडावासी यांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एका काचेच्या आतमध्ये भारतीय संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती, परंतु एका माथे फिरूनही त्या बांडगुळ्याने ते प्रतिमा फाडण्याचं, त्या प्रतिमा मोडतोड करण्याचं एकदम केविलवाना प्रयत्न प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या आरोपीला शिक्षा न देता तेथील पोलीस प्रशासनाने सर्व स- समस्त भीमसैनिकांना कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. प्रत्येक भीमनगरमध्ये जाऊन, त्या दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी महिलांना, तेथील अ, भीमसैनिकांना त्यांनी ओढून त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भयानक असा P C P C R दिला आणि त्या पी सी आरमध्ये आपला सोमीनाथ सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे. त्या घटनेचा स- देखील या अ, सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की त्या पोलिसांना, जे कोणी गुन्हेगार जे पोलीस असेल त्यांना बडतर्फ नको, त्यांचं निलंबन नको, तर त्यांचा त्यांना ह्या दोन्ही प्रकरणामध्ये सीबीआय चौकशी सह आरोपी या दोन्ही पर दोन्ही प्रकरणामध्ये त्या पोलिसांची केलेली पाहिजे. त्यांचे पूर्ण call detail C D R तपासला पाहिजे आणि त्यांच्यावर कडक तीनशे दोन सारखा गुन्हा दु- देखील या पोलीस प्रशासनातील त्या कर्मचाऱ्यावर झाला पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी सर्व कडावासियांच्या वतीने त्यांना मागणी करतो. आणि अ, शहीद अ, कर्तव्यदक्ष सरपंच, तिसऱ्या टर्मचे सरपंच होते ते, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं होतं. अ, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन संतोष देशमुख हे काम करत होतो. त्या अ, घटनेचा निषेध तर करतोच मी आणि दोघांनाही या ठिकाणी कडावासियांच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.